नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीच्या लाईटीच्या उजेडमध्ये या झाडावरच्या मिरच्या इतक्या छान चमकत होत्या, म्हणून हा व्हिडिओ शूट केला खास. आपण मिरच्या लावल्या होत्या कुंड्यांमध्ये, सहजच बी टाकला होता मिरच्यांचा, तर छान रोपं आली होती. बरीचशी रोपं आहेत, पण काही रोपांना आता मिरच्या आलेल्या आहेत. तर आपण काय करूया, आता रात्र झालेली आहे तर सकाळी मिरच्या काढूया. हा, सकाळी अनन्याला सांगितल्यावर अनन्याने मिरच्या काढते. आता अनन्या, बघूया आपण किती मिरच्या निघत आहेत. सहजच गॅलरीत लावलं होतं झाड. याही आधी आम्ही 2-3 वेळा मिरच्या काढलेल्या आहेत झाडावरच्या. पावसाळी वातावरण असल्यामुळे गॅलरीतली झाडं एकदम छान हिरवीगार झालेली आहेत. बरेच आहेत आपल्याकडे झाडं, आपण याच्यावरही मोठा व्हिडिओ नक्की बनवूया. काव्याला अनुला जरा छान वाटलं, मिरच्या काढते. <laughs> सहजच टाकलेल्या बिया त्या छान झालेत झाडं एकदम. बरीच आहेत रोपं मिरच्यांची, हिरव्यागार मिरच्या आहेत. रात्रीच्या अंधारात छान चमकत होत्या. या साईडला एक झाड आहे आणि खाली मोठं झाडही आहे. या झाडावरच्या आधी काढलेल्या आहेत मिरच्या, ज्या उरल्या 2-3 त्या पण काढायला सांगते अनुला. तुम्ही गॅलरीत असं ट्राय केलेत का झाडं? कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे याही झाडावरच्या मिरच्या आधी काढलेल्या आहेत आम्ही, आधी 2 वेळा या झाडावरच्या काढलेल्या आहेत मिरच्या. बघूया किती मिरच्या निघतायत एवढ्या छोट्या रोपांवरून. एवढ्या मिरच्या तरी निघाल्यात, 10-12 तरी मिरच्या आहेत, फ्रेश आहेत मस्त. आपल्या गॅलरीत बरीचशी झाडं आहेत. एक दिवस मोठा व्हिडिओ करून नक्की बघूया आपण कोणती कोणती झाडं आहेत गॅलरीत. आणि बाहेर तर वातावरण एवढं पावसाचं ढगाळ वातावरण झालेलं आहे की कधीही पाऊस पडेल. आणि वातावरण पावसाचं असल्यामुळे गॅलरीतले झाडं पण मस्त वाढली आहेत आणि हिरवीगार वाटत आहेत छान. तुम्ही अशी गॅलरी, तुमची जर गॅलरी असेल तर तुम्ही अशी झाडं ट्राय केलेत का? आम्हीही विकत घेऊन बरीच झाडं लावली, पण ही अशी सहजच बिया टाकलेली झाडं पण येतात बऱ्यापैकी. बाहेरचं वातावरण काय मस्त झालं, छान सीनरी झालं.
आमच्या छोट्याशा गॅलरीतली ही झाडं तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरीच आहेत, छोटी गॅलरी आहे पण झाडं बरीच आहेत. एखादा मोठा व्हिडिओ नक्की बनवेन मी यावर. एवढ्या मिरच्या निघाल्या आज. याच्या आधीही काढल्यात आम्ही बऱ्याचदा मिरच्या. कमेंटमध्ये नक्की सांगा हा आमचा छोटासा व्हिडिओ गॅलरीतल्या झाडांचा व्हिडिओ आवडला असेल. ही जी छोटी रोपं आहेत तीही मिरच्याच आहेत. ही मिरच्यांचे समोर जे दिसत आहेत तेही मिरच्यांचीच रोपं आहेत. एवढ्या मिरच्या निघाल्या.